Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती हडपसर गांधी चौक येथे उत्साहात साजरी करण्यात आली. हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान पांढरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी अनिल धायगुडे, हनुमंत मेटे, दिनकर वाघमोडे, भागोजी शिकरे, मोहन चिंचकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, गणेश वाडकर, दासरी सागर, संतोष ससाणे, नंदू ननावरे, शीतल संजय शिंदे, मीना थोरात, सौ धायगुडे, पल्लवी सुरसे आदी प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक बनकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र बनकर यांनी केले. सूत्रसंचालन सतीश भिसे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन आणि अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठान आणि धनगर उन्नती मंडळ यांच्या वतीनं करण्यात आले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रामचंद्र कुंभार, हडपसर. आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस.